नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर टी प्रवेश प्रक्रियेविषयी म्हणजेच आर टी अंतर्गत आता इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये प्रवेश मिळण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, काय आहे अपडेट हे पाहू शकता की बालकांचा जो मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र सरकारी शाळांची यादी येत असल्याने अर्ज करण्यास पालकांकडून उदासीनता दाखवली जात आहे. परंतु आता विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर सरकारी शाळा नसल्यास स्वयंअर्थसहाय्यित शाळांमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. तसेच पिंपरी, मोरवाडी, रावेत, पिंपळे गुरव, कासारवाडी, रहाटणी, वाकड, काळेवाडी यासह काही ठिकाणी स्वयंअर्थसहाय्यित इंग्रजी माध्यमांच्या शाळा संकेतस्थळावर दिसत आहे. परिणामी अनेक पालकांना इंग्रजी शाळांमध्ये आपल्या पालकां आपल्या पाल्यासाठी प्रवेश मिळण्याची चिन्हे दिसू लागलेली आहेत. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आर टी पंचवीस टक्के आरक्षित जागांवर अर्ज भरण्यास सोळा एप्रिलपासून सुरुवात झाली आहे. पालकांना आर टी अंतर्गत प्रवेशासाठी अर्ज भरत असताना केवळ सरकारी व अनुदानित शाळांची यादी समोर येत आहे. त्यामुळे पालकांची घोर निराशा झाली आहे. येत्या तीस एप्रिलपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येणार आहेत. आकडेवारी पाहता पालक अर्ज करण्यास अनुत्सुक असल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, पुढेही पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेलं आहे की तर इंग्रजी शाळेत प्रवेश नाही. पालकांना एक किलोमीटरच्या अंतरावर अनुदानित सरकारी शाळा उपलब्ध असल्यास पालकांना स्वयंअर्थसहाय्यित निवडीसाठी उपलब्ध नसेल व स्वयंअर्थसहाय्यित शाळा उपलब्ध नाही असा संदेश दिसत आहे. रावेतमधील D Y Patil Kalpana English medium school, G S K तसेच English medium school, G S K English medium school, Siddheshwar English medium school, मोरवाडीमधील S N V P school, Charoli kids paradise, कासारवाडीतील infant Jesus, रहाटणीतील डेलमॉ डेलमॉटस, वाकडमधील एस पी स्कूल, पिंपळे गुरवमधील किलबिल स्कूल, काळेवाडीतील B T B T memorial English medium school अशा अनेक ठिकाणी शाळा दिसून येत आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये तीन किलोमीटरपर्यंतच्या शाळांमध्ये प्रवेश शक्य. तर विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा नसतील, एक किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर सर स्वयंअर्थसहाय्यित शाळा असेल तर अशा परिस्थितीत त्या स्वयंअर्थसहाय्यित शाळेत मुलांना पंचवीस टक्के प्रवेशांतर्गत प्रवेश दिला जाईल. अपवादात्मक परिस्थितीत विद्यार्थ्यांना निवासस्थानापासून एक किलोमीटरच्या पर्यंतच्या अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयंअर्थसहाय्यित शाळा नसेल तर विद्यार्थ्यांना निवासस्थानापासून तीन किलोमीटरपर्यंतच्या अंतरावरील शाळांमध्ये प्रवेश उपरोक्त प्राधान्यक्रमाने होतील. तर त्याच्या पुढे पाहू शकता की पालकांनी हताश न होता प्रवेश अर्ज आवश् अर्ज करणे आवश्यक आहे. जेथे सरकारी शाळा नाहीत अशा ठिकाणी आप पाल्याला स्वयंअर्थसहाय्यित शाळांमध्ये प्रवेश मिळू शकेल. तर असं संगीता बांगर, प्रशासन अधिकारी, शिक्षण विभाग मंडळ, pimpri chincwad महानगरपालिका. तर मित्रांनो, आर टी विषयी एक महत्त्वपूर्ण अशी एक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की यामध्ये मित्रांनो आर टी अंतर्गत आता इंग्रजी शाळेमध्ये प्रवेश मिळण्याची थोडीशी चिन्ह दिसू लागलेली आहेत. तर त्या संदर्भामधला हा आपण व्हिडिओ पाहिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.